शहरात भ्रष्टाचार, गुंडगिरी, निकृष्ट विकासकामे, मनपा निवडणुकीत राष्ट्रवादीची जोरदार मोर्चेबांधणी. संकल्प विजयाचा, संघटन, राजकारणाचे डावपेच अन इच्छुकांची भाऊगर्दी. अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आढावा बैठक जिल्हाध्यक्ष दादाभाऊ कळमकर यांच्या अध्यक्षतेखाली शहराध्यक्ष अभिषेक कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. या बैठकीत आगामी महापालिकेच्या दृष्टीने इच्छुक असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या पक्षीय कार्याचा प्रभागनिहाय सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीदरम्यान प्रत्येक प्रभागातील पक्षाची विद्यमान स्थिती, संघटनात्मक रचना तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पक्षाची तयारी, धोरणात्मक नियोजन आणि पक्ष विस्ताराबाबत सखोल चर्चा करण्यात आली. तर खासदार निलेश लंके यांची भूमिका देखील आता महत्त्वाची ठरणार असून पुन्हा आता धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच्या जोरावर महापालिकेत शरद पवार राष्ट्रवादीची सत्ता खेचून आणणार का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याप्रसंगी ज्येष्ठ नेते माजी आमदार जिल्हाध्यक्ष दादाभाऊ कळमकर यांनी आपल्या राजकारणातील अनुभव विशद करत तरुणांना अतिशय मोलाचा सल्ला देत मार्गदर्शन केलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे विधानसभा अध्यक्ष निलेश मालपाणी, महिला शहराध्यक्षा नलिनी गायकवाड, अल्पसंख्याक शहराध्यक्षा नीता बर्वे, युवती समन्वयक खुशी जाधव, युवक शहराध्यक्ष रोहन शेलार, अल्तमश जरीवाला, प्रकाश पोटे, संजय झिंजे, फारुख रंगरेज, नामदेव पवार, चंद्रकांत उजागरे, अनिकेत कराळे, अनिस शेख, बाबू कुरेशी, तौसिफ कुरेशी, सचिन नवगिरे आदींसह राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. या बैठकीदरम्यान अनेक इच्छुक उमेदवारांनी स्वतःची ताकद दाखवण्यासाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांसह उपस्थिती दर्शवली. राष्ट्रवादीच्या विजय संकल्प मेळाव्यामुळे आगामी महानगरपालिकेची रंगत वाढणार असून पक्ष आता सक्रिय तयारीसह रणनीती अंतिम करण्याच्या प्रक्रियेत आहे.
मी काय आपला फार वेळ घेणार नाही, मलाही एका मिटिंगला जायचं आहे. आत्तापर्यंत वक्त्यांची भाषणं मी सगळे अतिशय बारीकपणे ऐकलेली. आपल्याला निवडणुकीच्या निमित्ताने जे मार्गदर्शन त्यांनी केलं, मी सांगतो की माझी सुरुवातसुद्धा नगरपालिकेच्या निवडणुकीतून 74 साली. पैशाचं जे भाऊ करतात, माझ्यासमोर उमेदवार होता, मी नाव सांगणार नाही, 25 रुपये मत माझ्यासमोर टेबल मांडलेलं होतं, तिथं ते पैसे घ्यायचे आणि आत गेलो मतं मला द्यायचे. म्हणजे त्याचा माझा फरक, मी निवडून आलो जवळजवळ 350 मताचा होता. तो पैसा नाही, आपण लोकांच्या प्रगतीत जातो, आपण त्यांच्या मनामध्ये त्यावेळेला आपल्याबद्दलची सहानुभूती निर्माण झाली पाहिजे. पैसे घेऊ द्या, पैसे तर सगळे जे वाटतील त्याचे घेणार आहे, परंतु एक पैसा आहे ते काही एक लोकांच्या पुढे भीती असते, मला कधीच वाटली नाही. आता ते विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी जे घोटाळे केले म्हणून खरं त्यांचं सरकार आलं आणि उमेदवार आले. तुम्ही मंडळींनी सगळ्यांनी विधानसभेला अतिशय झटून काम केलं म्हणून एवढी मतं आपल्याला 12 दिवसाच्या प्रचारामध्ये मिळाली. आता मी एवढंच सांगल की आपण जे काही या ठिकाणी उमेदवार उभे राहणार आहे, अजूनही काहींची नावं या ठिकाणी येणार आहे, त्यांना सगळ्याला बरोबर घेऊन आपली महाविकास आघाडी हा करण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. कारण प्रत्येक आपली वरती महाविकास आघाडीची आम्ही आता ज्या काही नगर परिषदाच्या निवडणुका वगैरे ज्या ठिकाणी शक्य आहे तिथं त्या ठिकाणी तो प्रयोग मी केलेला आहे आणि उत्तर विभागामध्ये सुद्धा केलेला आहे. तो अशा पद्धतीने ज्या वेळेला आपली वाटचाल चालली, तर आपण आता एवढाच तुम्हाला 2 महिने मिळाले, भरपूर वेळ आहे. 15 जानेवारी ते 20 जानेवारीच्या दरम्यान मतदान होईल. म्हणजे आपण कमीत कमी 2 महिने म्हटलं तुम्ही किती लोक असे म्हणतात, अरे बाबा आला होता ना तो, पाय पडला ना. आणि वडीलधारी माणूस भेटल्यानंतर त्याच्या वाका जरा पायाला हात लावा, त्यांना आता जे लय पैसे खर्चणारे आहेत ते ताट राहतात. आणि हे गुंडगिरी वगैरे काही नसतं, कोणी काही करत नसतं. मी आता 50 वर्ष राजकारण या शहरामध्ये सगळ्याशी चांगल्या चांगल्याशी माझ्या अशा लढाया झालेल्या आहेत. मी कधी घाबरलो नाही. लोक मला एका निवडणुकीत म्हणायच्या की कोणतरी बरोबर घ्या घ्या. मी म्हणलं अरे काय मरायच झालं ना, आमच्या पठाणचा हा शब्द आहे, अरे मरायच झालं तर तुमची काय गरज आहे, ते परमेश्वर आहे ना, त्यांचा अल्ला आहे ना. आलं का लक्षात? कोणी मारू शकत नाही, काही नाही. त्यांचा काहींचा बंदोबस्त आम्ही संजय झिंजे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आजच आम्ही DIG या ठिकाणी नगरमध्ये आलेले, त्यांच्याकडे ती यादी देणार आहोत आणि त्या ठिकाणी त्यांना सांगणार की यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण नाहीतरी निवडणूक आयोगाचं धोरण ते आहे की या गुंडगिरां जे असतील त्यांना तुम्ही कुठंतरी तडीपार केलं पाहिजे, आपला जिल्हा आपलं शहर याच्यापासून बाजूला ठेवलं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्नही त्यावेळेला होणार. आपण एक सगळ्यांनी काही ठिकाणी येतो प्रश्न की बुवा आता 2-2 3-3 4-4 5-5 त्या ठिकाणी मागणी करणारे कार्यकर्ते असतात, तिथं काही थोडाफार येईल त्यावेळेला आपण सगळ्यांनी मिळून ॲडजस्टमेंटही केली पाहिजे.
परंतु काळ फार तुम्हाला चांगला आहे. पैशावर जाऊ नका, सत्तेवर एखाद्याला सत्ता आहे पण त्याच्याबद्दलची नाराजी बी तेवढी त्यांनी निर्माण करून दिलेली. आणि माझा अनुभव असा आहे की ही मंडळी दुसऱ्याकरता काही करत नसतात. 5 पैसे खर्च गेल्या वेळेला त्यांनी काय, मी नाव सांगणार नाही, परंतु बळा उमेदवार उभे केले त्यांना सांग मी आहे, पैसा नाही आमजो, मी करीन. आणि निवड अर्ज मागे घेण्याची मुदत संपली आणि त्यांना फोनसुद्धा त्यांचा घेतला नाही. अशी सुद्धा उदाहरणं तुमच्यापुढे या ठिकाणी मी मांडली. तेव्हा मित्रांनो घाबरायचं नाही. अगदी मी माझीच उदाहरणं, मी 3 निवडणुका केल्या नगरपालिकेच्या, खर्च किती 150 रुपये. एका निवडणुकीत मी प्रचाराला गेलो नाही, बिनविरोध झालो या स्टेशन भागातून. माझे मित्र सूर्यकांतजी खैरे साहेब, ज्याला ठकन खैरे म्हणतो, ते आले, माझी सही नेली, ते म्हणे तुम्हाला बिनविरोध का, मग किती उभे आहेत? म्हणे 14. मी म्हणलं हे कसं शक्य आहे? ते म्हणे फक्त एक दिवस माझ्याबरोबर चालायचं प्रत्येकाने. गेलो आम्ही, बिनविरोध झालो. पण मी असं औद्योगिक म्हणलं कसे करते आपण राहायला तिकडं नगरपालिका महानगरपालिका म्हणल्यानंतर लोकांचे दैनंदिन प्रश्न असतात. मी आमदार झालो तरी मला लोकांचे फोन यायचे, कुत्रं मेलं गाढ म्हणजे असं सुद्धा लोकांची एक आपुलकी भावना असते की ही माणसं काम करतील. आणि मग त्यावेळेला मी तिथं परत सिव्हिल हायकोर्टमध्ये मी अर्ज भरून टाकला, प्रचाराला गेलो नाही आणि लोकांनी मला निवडून दिलं. 90ला माझा पराभव झाला होता, पण 91च्या त्या निवडणुकीमध्ये मी अर्ज टाकला आणि निवडून आलो. म्हणजे असं आहे की आपण कसं वागतो, आपल्याबद्दल लोकांचं मत चांगलं कसं निर्माण होईल, हा कार्यकर्ता काम करणार आहे, प्रयत्न कर. अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी सगळे बोलले, अनेकांनी आपले अनुभव सांगितलेले. आणि म्हणून असं धीटपणे, धैर्याने आणि मोकळ्या मनाने तुम्ही जर निवडणूक केली तर विजय हा तुमचा आहे एवढंच सांगतो. आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपली सत्ता येईल, महाविकास आघाडीची सत्ता येईल एवढंच सांगतो. आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. सगळ्या नेते मंडळी.